श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या युट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या आहे आठ फेब्रुवारी वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत जया एकादशी प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी हा दिवस विशेष मानला जातो जया एकादशी व्रत दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीच्या दिवशी केले जाते धार्मिक मान्यतेनुसार जया एकादशीचं व्रत केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि जीवनातील सर्व पाप आणि त्रासापासून मुक्ती मिळते तसेच पित्रांसाठी हे व्रत केल्याने त्यांना पुण्यफळ मिळते अशा या जया एकादशीचा प्रारंभ सात फेब्रुवारीला रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी आठ फेब्रुवारीला रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी संपणार आहेत उदयतिथीनुसार आपल्याला ही जया एकादशी आठ फेब्रुवारीला म्हणजेच शनिवारी साजरी करायची आहेत जया एकादशी ही अत्यंत शुभ मानली जाते हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे ज्यांनी मानवतेच्या कल्याणासाठी अनेक अवतार घेतले होते हे व्रत केल्याने समृद्धी शांती आणि दैवी आशीर्वाद मिळतात असे मानले जाते की हे व्रत केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि गत जन्मात जमा झालेले नकारात्मक ना कर्म नाहीसे होतात तसेच जे भक्त पूर्ण भक्तीने जया एकादशीचं व्रत करतात त्यांना भगवान विष्णूंच्या स्वर्गीय क्षेत्रात वैकुंठास्थान मिळते असे देखील मानले जाते जया या नावाचा अर्थ विजय असा आहे ज्याचा अर्थ असा आहे की हे व्रत भक्तांना त्यांच्या वैयक्तिक व्यावसायिक आणि आध्यात्मिक कार्यात यश मिळवून देत असते त्यामुळे ह्या जया एकादशीचं व्रत हे सर्वश्रेष्ठ मानले जाते धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत उद्या जया एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा घरात अखंड लक्ष्मी नांदेल करोडाच्या कर्जातून मुक्ती होईल शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नव नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे बारा वाजण्याच्या अगोदरच या एका ठिकाणी आपल्याला हा दिवा लावायचा आहे दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो अज्ञानाचा अंदाज सा करण्यासाठी दिवा हा लावला जातो दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येत असतो हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते तसेच घरात लक्ष्मी ही कायम स्थिर राहते जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल बऱ्याच वेळा ते कर्ज तुम्ही फेडण्यासाठी त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी प्रयत्न देखील केला असेल परंतु हे कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग भेटत नसेल किंवा हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल तुमच्या कष्टाला यश मिळत नसेल तर अशा या ठिकाणी या जया एकादशीला एक दिवा तुम्ही नक्की लावा हा दिवा लावल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात प्रगतीचे मार्ग हे खुले होतात तसेच घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल मुलांची प्रगती होत नसेल कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल उद्योग व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल तरीसुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो सर्वप्रथम उपाय करण्यापूर्वी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे अंघुळच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून स्नान करायचं आहे यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहेत भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे फोटो असेल तर तो तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायचा आहे यानंतर भगवान विष्णूंना तुळस पिवळी फुलं पिवळ्या कलाचे नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे आहेत धूप धीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण उपाय करतो तेव्हा देवी देवता हे प्रसन्न होतात आणि आपल्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक दिवा लागणार आहेत मग हा दिवा आपल्याला मातीची पंथी जी असते तर ती घ्यायची आहे त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे एक प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी चना डाळ ज्याला हरभरा डाळ देखील म्हटलं जातं तर ती मुडभर डाळ टाकायची आहेत आणि त्या डाळीवरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहेत ना हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहेत दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी टाकायची आहेत आणि दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत ना या, या दिव्याला हळदी कुंकू अक्षरा अर्पण करायच्या आहेत धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुप्तमचं पठण करायचं आहे दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं नामस्मरण करायचं आहे तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात ज्या काही अडचणी अडथळे आहेत हो तर त्या दूर होण्यासाठी तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत यानंतर हा दिवा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये तु जो ईशान्य कोपरा असतो तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपऱ्यात दिवा लावल्याने सुख समृद्धी आणि प्रगती होते आणि एकादशीच्या दिवशी या ठिकाणी दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते या दिशेला सकारात्मक ऊर्जा असल्याचे मानले जाते त्यामुळे जर आपण एकादशीच्या दिवशी या दिशेला दिवा लावला तर आपली आर्थिक प्रगती होत असते प्रगतीचे मार्ग हे खुले होतात हा तुपाचा दिवा या दिवशी अशा ठिकाणी लावल्याने घरात शांती आणि ऐश्वर प्राप्त होते तसेच कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य हे चांगले राहते हा दिवा लावल्यानंतरनं कमीत कमी संध्याकाळपर्यंत चालू राहील इतकं तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे जर तूप संपलं तर तुम्ही पुन्हा तूप घालू शकता जर तुमच्याकडे तूप नसेल तर या दिव्यामध्ये तुम्ही तेल घातला तरीही चालेल तेल घालणार असेल तर त्यामध्ये थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे आणि अशा पद्धतीने ईशान्य कोपऱ्यामध्ये हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला ठेवायचा आहे दुसऱ्या दिवशी तुम्हाला या दिव्याखाली असणारी जी डाळ आहे तर ती घ्यायची आहेत त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे जर तुमच्या घरी गाय नसेल तर मग ही डाळ तुम्ही घरामध्ये वापरायला घेतली तरी सुद्धा चालेल किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही नेऊन टाका तिथे असणाऱ्या मुंग्या कीटक की येऊन ती डाळ खाऊन जातील दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे दोन लवंगा या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर तिथेसुद्धा तुम्हाला एक दिवा अवश्य लावायचा आहे या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरिविष्णू वास करतात म्हणून तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे थोडेसे पांढरे तेल टाकायचे आहेत एका वाटीमध्ये थोडासा गूळ आणि चना डाळ घ्यायची आहेत तसेच एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहेत या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला केळीच्या झाडापाशी जायचं आहे तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा लावायचा आहेत या झाडाला जल अर्पण करायचं आहे चण्याची डाळ आणि गूळ अर्पण करायचं आहेत आणि या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नम हो या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत असं म्हणतात की या दिवशी या झाडाची पूजा केल्याने मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे देखील प्रसन्न होतात तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हे उपाय तुम्ही करू नका स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील कोणताही सदस्य हा उपाय करू शकता व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ